श्री नवनाथ भक्तिसार अध्याय सोळावा. कानिफनाथ व गोरक्षनाथाची भेट. कानिफनाथाचे गोपीचंद राजाकडे आगमन. श्री राजाच्या राजधानीत मच्छिंद्रनाथाने कानिफनाथास मोठ्या आदर सत्काराने राहवून घेतल्यानंतर त्याची उत्तम बर्दास्त ठेवली. असे करण्यात मच्छिंद्रनाथाचा हेतू असा होता की कानिफा येथून गेल्यानंतर गोरक्षनाथास भेटेल व तो मजविषयी त्यास बातमी देईल, मग तो मला नेण्यासाठी येथे येईल व मला घेऊन जाईल. असे झाल्यास मी या सर्व सुखास मुकेन. इतक्या पल्ल्यास गोष्ट येऊ नये व त्याचेही मन रमून त्याने निरंतर तेथेच राहावे म्हणून सुंदर रूपवान देवांना देखील भुलविणाऱ्या अशा स्त्रिया विषयात गोवून टाकण्याकरता त्याच्या शिबिरास पाठवू लागल्या. पण कानिफाने त्या स्त्रियांकडे डुंकून सुद्धा पाहिले नाही. कानिफापुढे स्त्रियांचे तेज पडत नाहीत, त्याचा हिरमोड होऊन त्या रडत परत येतात. असे वर्तमान मच्छिंद्रनाथास समजल्यावर त्याच्या शिष्यांना विषयात गोवून टाकण्याला सांगितले. पण शिष्याजवळही स्त्रियांचे काही चालले नाही. त्या इलाज करून थकल्या, पण त्यांचा हेतू सफल झाला नाही. महिनाभर राहून कानिफाने मच्छिंद्रनाथापाशी जावयास आज्ञा मागितली. ती त्याने बिन तक्रार दिली. तेव्हा हत्ती, घोडे, पालख्या, उंची वस्त्रे, तंबू राहुट्यांनी पुष्कळ देऊन हिरे, माणिक, सुवर्ण व पैसा विपुल दिला. अशा मोठ्या लवाजम्यानिशी मच्छिंद्रनाथाने कानिफनाथाची रवानगी करून दिली. कानिफा तेथून निघून तीर्थयात्रा करीत चालला. तो तेथे तेथे जाई तेथे उत्तम प्रकारे आदर सत्कार होई. पुष्कळ लोक त्याचे शिष्य झाले. जो तो त्याची वाखाणकी करी व मोठ्या हौसेने दूर दूरचे लोक येऊन आपापल्या गावास मोठ्या सन्मानाने त्यास घेऊन जात. त्याचविषयी लोकांच्या मनात पूज्यबुद्धी उत्पन्न होऊ लागली. अशी त्याची कीर्ती पसरत हिलापट्टणातही त्याच्या नावाचा डंका बराच गाजला. तेव्हा गोपीचंद राजाने दूत पाठवून नाथाचा समाचार आणविला. त्याच्या ऐश्वर्याची दूतांनी राजापाशी फार स्तुती केली. इकडे गोरक्षनाथ जगन्नाथाहून तीर्थयात्रा करीत करीत असता त्याची व कानिफाची एका अरण्यात भेट झाली. उभयंतांनी आदेश केला. मग कानिफाने गोरक्षास भरजरी गालीच्यावर बसविले. त्यावेळी गोरक्षनाथाची विद्या कशी आहे हे पहावे असे कानिफाच्या मनात येऊन त्याने गोष्ट काढली की त्या पलीकडील आम्रवृक्षाच्या जी त्या पलीकडील आम्रवृक्षावर जी मधुर फळे पक्व झालेली दिसत आहेत त्यातून थोडीशी आणविण्याचे माझ्या मनात आहे. ते ऐकून गोरक्ष म्हणाला, कशाला इतका खटाटोप, आपल्याला काही गरज नाही. तेव्हा कानिफा म्हणाला, खटपट कशाची आली आहेत, त्यात आता शिष्य पाठवून ते आंबे तोडून आणवितो. हे ऐकून गोरक्ष म्हणाला, इतका यत्न करण्याचे काय कारण आहेत? आता शिष्य जवळ आहेत म्हणून त्याच्यापासून आणवाल, पण कोणे वेळेस शिष्य जवळ नसेल तर आपण कसे करणार? आपल्या विद्येच्या प्रभावाने फळे तोडून विद्येचा प्रताप व गुरुचा प्रसाद उजेडास आणावा व फळे खाऊन आत्मा संतुष्ट करावा. तेव्हा कानिफाने सांगितले की जर अशी तुमची मर्जी आहे तर मी गुरुच्या कृपेने आता फळे आणतो. असे म्हणून त्याने विभक्तास्त्र मंत्र म्हणून भस्म मंत्रून त्यावर आकर्षण त्यावर आकर्षण अस्त्राची योजना केली व भस्म फेकले. त्यामुळे पिकलेले सर्व आंबे झाडावरून त्याच्या जवळ येऊन पडले. मग सर्वांनी ते आंबे खाल्ले व हात धुतल्यानंतर गोरक्षनाथाने मनात विचार केला की कानिफाने आपले कर्तृत्व तर मला दाखविले, तेव्हा आपणही यास थोडासा चमत्कार दाखवावा. असा विचार करून कानिफास तो म्हणाला की तुम्ही माझ्या पाहुणचार केलात, आता मी काही फळे आणतो तर खाऊन आपण तृप्त व्हावे. कानिफाने त्याचे हे बोलणे मान्य केले. मग गोरक्षनाथाने आकर्षण शक्ती व विभक्तास्त्र जपून भस्म फेकतात एका लवंगनातील तऱ्हेतऱ्हेची फळे येऊन जवळ पडली. ती मधुर फळे खाऊन सर्व तृप्त झाले. मग गोरक्षनाथाने मुद्दाम गोष्ट काढली की ही शिल्लक राहिलेली फळे पुन्हा परत झाडावर नेऊन डहाळीस चिकटवावी. तेव्हा कानिफा म्हणाला, ही गोष्ट अशक्य होई. त्यावर गोरक्ष म्हणाला, निस्सीम गुरु बघतास काही अवघड नाही, तो दुसरा ब्राह्मदेवही उत्पन्न करील. अशा प्रकारचे पुष्कळ दृष्टांत देऊन म्हणाला, मी माझ्या सद्गुरूंच्या कृपेने पाहिजे ते करेन. हे ऐकून कानिफास राग आला. तो म्हणाला, मी तुला व तुझ्या गुरुला जाणतो, तो नरकात पिचत पडला आहे. स्वतःला योगी असे म्हणून तो श्रीराज्यात रती विलासात निमग्न होऊन गेला आहे. ब्रह्मदेवाला शक्तिहीन समजून मोठमोठाल्या चढाचढीच्या गोष्टी तू करीत आहेस, पण ही सर्व प्रौढी सोडून देऊन मार्गस्थ हो. अशा प्रकारचे उपमर्दाचे पुष्कळ भाषण ऐकून घेतल्यावर गोरक्षनाथ म्हणाला, तू भ्रमिष्ठासारखा भाषण करतोस. तुझा गुरु जालंधरनाथ दिनासारखा आज दहा वर्ष घोड्यांच्या लिदीत पडला आहे. सुटून जाण्याचे त्याच्या अंगी सामर्थ्य नाही म्हणून कुजतो आहे. गौड बंगाल देशात हेला पट्टणाच्या गोपीचंद राजाने वस्तादगिरी करून त्यास खाचेत पूर्ण घोड्याची लीद टाकून अगदी बेमालूम करून टाकले आहेत. शाबास त्या राजाची. माझा गुरु अशा प्रतीचा नव्हे, हे ब्रह्मांड हलवून टाकील असा त्याचा प्रताप आहे. त्याच्या कृपेने तुला आता चमत्कार दाखवितो पहा. असे म्हणून संजीवनी मंत्र म्हणून भस्म फेकतात ती उरलेली फळे जागच्या जागी जाऊन लटकू लागली. ते पाहून कानिफा चकित झाला. त्याने निराभिमानाने गोरक्षाजवळ जाऊन त्याची वाहवा केली व प्रेमाने त्यास आलिंगन दिले आणि म्हटले की आपल्या भाषणाने मला आज एक मोठा फायदा झाला, तो हा की माझा जालंधर गुरुचा शोध लागला. मग गोरक्षनाथ म्हणाला, गोष्ट खरी आहे. माझ्या योगाने जसा तुला तुझ्या गुरुचा शोध लागला तसा तुझ्या योगाने माझ्या मच्छिंद्रनाथ गुरुचाही मला शोध लागला. आजचा योग फारच उत्तम झाला. असे बोलून त्यांनी एकमेकास नमस्कार केला. मग गोरक्षनाथ श्री राज्याकडे व कानिफनाथ हेला पट्टणास चालला.
आपला गुरु जालंधरनाथ यास गोपीचंद राजाने पुरून टाकल्याची बातमी कळताच क्षणी कानिफाच्या मनात क्रोधाग्नी उत्पन्न झाला व केव्हा सूड उगवीन असे त्यात झाले होते. तो आपल्या सातशे शिष्यांसह एलापट्टणच्या अरण्यात येऊन राहिला. कानिफा आल्याची बातमी लागताच गोपीचंद राजाने त्या समोर जाण्याचा निश्चय केला. त्याने कानिफाचा लौकिक ऐकलेला होताच, त्यामुळे अंतःकरणापासून त्यास गुरु करण्याचे राजाच्या मनात भरले होते. स्वतःबरोबर हत्ती, घोडे, उंट, पालख्या, गाड्या, तंबू, डेरे, राहुट्या वगैरे घेऊन मोठ्या वैभवाने सातशे शिष्यांसह वर्तमान कानिफनाथ देश पर्यटन करीत होता. कानिफास नगरात आणाव्यास राजा आपले सातशे सरदार व असंख्य फौजांनीशी मोठ्या दिमाखाने जात असता वाटेमध्ये तो प्रधानास म्हणाला की प्रारब्ध योगे करून या नगरास आज महान सिद्ध पुरुषाचे पाय लागले आहेत, त्या अर्थी यास गुरु करावा असे माझ्या मनात आले आणि हा गुरु मला योग्य असाच आहेत व माझ्या वैभवाप्रमाणे याचे वैभव आहेत. नाहीतर आमच्या मातोश्रींनी जो गुरु केला तो अगदी कंगाल घाणेरडा असा होता. मी राजा आहे, माझ्या पंक्तीस बसण्यास राजे लोक योग्य होत. तो जालंधर पिशाच्च समान भटकणाऱ्या घाणेरड्या जागेत राहणारा व दरिद्री असा माझ्या आईने गुरु केला होता. परंतु कोणतीही गोष्ट कराव्याची ती सरासर विचार करूनच केली पाहिजे. मजसारख्या राजाला गुरु कराव्याचा म्हणजे तो असाच ऐश्वर्यवान असला पाहिजे. हा कानिपाला हा कानिपा मला योग्य गुरु आढळला आहे असे बोलून राजा मोठ्या समारंभाने कानिफास आणाव्यास गेला. कानिफाने गोपीचंद राजास पाहिले, मात्र तोच त्याचा क्रोधरूपी अग्नी भडकून गेला. परंतु विवेक करून त्याने क्रोध आवरून धरला. त्याने त्यावेळेस असा विचार केला की जर आपण ह्यास आत्ताच शाप कर देऊन भस्म करावे तर आपणास याच्यापासून मोठा कार्यभाग साधून घ्याव्याच आहे, तो तसाच राहून जाईल. तशाच गुरुची कोणती ठिकाणी कशी काय अवस्था केली आहे तीही आपणास पुरी माहीत नाही. या वास्तव याच्याकडून गुरुची माहिती करून घेऊन नंतर त्यात शिक्षा करावी अशा विचाराने राग आवरून धरून तो अगदी शांत झाला. इतक्यात गोपीचंद राजा अगदी जवळ जाऊन कानिफाच्या पाया पडला. नंतर उभा राहून हात जोडून दिनविनाने दिनवाणीने विनंती करू लागला की महाराज, देवयोगाने मला अनाथास सनाथ करण्यासाठी आपल्या कृपारूपी गंगेचा अवघा गंगेचा ओघ आज मजकडे वळला आहे. राजा याप्रमाणे बहुत प्रकारे बोलत असता तिकडे कानिफाचे पूर्ण लक्ष होते. राजाशी सलगी ठेवण्याचा विचार त्याने प्रथम मनात आणला होता त्याने प्रथम मनात आणला होता. तशाच राजाच्या लीन भाषणाने कानिफास आनंद होऊन त्याने राजाचा हात धरून त्यास आपल्या शेजारी बसविले. मग क्षेम कुशल विचारल्यानंतर त्याने राजास म्हटले की राजा, तुझ्या हातून एक मोठे अनुचित कर्म घडले आहेत, परंतु तुझे सबळ भाग्य फळास आले म्हणून माझे चित्त शांत झाले. नाहीतर यावेळेस मोठा अनर्थ होऊन तुझ्या प्राणावर प्रसंग येऊन ठेपला होता. आता गावात चल, तेथे सर्व वृत्तांत निवेदन करीन. मग राजा त्यास पालखीत बसवून राजवाड्यात घेऊन गेला. त्याने आज सुवर्णाच्या आसनावर बसविले. षोडोपचाराची पूजा त्याने यथाविधी पूजा पूर्ण केली. वस्त्रभूषणे दिली व अनुग्रह करण्यासाठी त्याची विनवणी करू लागला. राजाचे मन वळवून त्यास सर्वस्वी अनुकूल करून घेण्याची खटापट कानिफा करीत होताच. तशाच राजा अनुग्रह घेऊन उत्सुकतेने चेला होण्यास तयार झालेला पाहून त्यास अतिशय आनंद झाला. तेव्हा कानिफाने राजास म्हटले की तू माझा अनुग्रह घ्यावायला पाहतो आहेस, पण दुधात मीठ घातल्याप्रमाणे तुझ्या हातून एक कर्म घडले आहेत, त्याच्यापासून मी अनुग्रह घेतला आहे. त्या जालंधरनाथास तू घोड्याच्या लिदीत पुरून टाकले आहेत, परंतु तुझे आयुष्य पुष्कळ व तुझ्या पुण्याईचा जोर बळकटा म्हणून माझा कोप शांत झाला. नाहीतर जालंधरनाथाने वैभवासकट एका क्षणात भस्म करून टाकला असता. तेव्हा राजा भयभीत होऊन थरथरा कापू लागला व कानिफाच्या पायावर मस्तक ठेवून विनंती करू लागला की महाराज, मजकडून घडलेल्या अन्यायाची आता मला क्षमा व्हावी आणि या शरण आलेल्या दासावर कृपा करावी. मग तो राजास येऊन आपल्या शिबिराप्रत गेला. हा सर्व प्रकार दासींनी मैनावतीत जाऊन कळविला व राजांच्या इतर स्त्रियांशी ही बातमी समजली. हा सर्व मजकूर आम्ही राजदरबारात ऐकला म्हणून मैनावतीच्या दासी म्हणाल्या व त्यांनी दुसरे असेही मैनावतीस कळविले की कानिफा या नावाचा जालंधरनाथाचा शिष्य आला असून त्याच्या समागमे गोपीचंद राजा त्याच्या शिबिरात गेला आहेत. तेथे कसा काय प्रकार घडेल तो मागाहून कळवू. गोपीचंद राजाने जालंधरास लिदीत पुरल्याचा वृत्तांत ऐकून मैनावतीस राग आला व अतिशय वाईट वाटले. पण पुत्राच्या ममतेस्तव त्यास शासन होऊ नये असे तिला वाटले. राजा गोपीचंद तर कानिफाच्या सेवेस हात जोडून हजर राहिला व गुलामासारखा खपू लागला. कानिफाने मागितलेला पदार्थ पाहिजे. राजा गोपीचंद तर कानिफाच्या सेवेस हात जोडून हजर राहिला व गुलामासारखा खपू लागला. कानिफाने मागितलेला पदार्थ म्हणजे तेव्हा तो लागेल तितका तयार ठेवला. न्यूनता बिलकुल पडू दिली नाहीत. त्या दिवशी सायंकाळ झाल्यावर नाथाने राजास राजवाड्यात जाण्याची आज्ञा दिली. राजाने राजवाड्यात आल्यावर प्रथम मैनावतीकडे जाऊन तिच्या पाया पडून झालेला साधनत्व वृत्तांत तिला कळविला व आपल्या अपराधाची कानिफाने आपणास क्षमा करावी म्हणून त्याला युक्तिप्रयुक्तीने सांगून व स्वकार्य साधून घेण्यासाठी मध्यस्थी करण्याची मी मातेला विनंती करू लागला.
मध्यस्थी करण्याची तो मातेला विनंती करू लागला. तिने ते त्याचे म्हणणे ऐकून घेऊन नाथाने जाऊन खटपट करून पाहण्याचे कबूल केले. नंतर मैनावती कानिफाच्या शिबिरात गेली व त्याच्या पाया पडून जवळ बसली. मग विचारपूस झाल्यावर मी जालंधरनाथास गुरु केले आहेत व आपणासी नाथपंथी म्हणवित आहेत असे तिने त्यास सांगितले. ते ऐकून आपणही तोच गुरु केलेला आहेत असे कानिफाने सांगून आपल्या गुरुची अशी कशी अवस्था होऊ दिलीस असे तिला विचारले. तेव्हा तिने सांगितले की गुरुची पुत्राने अशा रीतीने वाट लावल्याची बातमी मला आत्ताच कळली. मग तिने आपली मुळारंभापासून सर्व हकीकत त्यास कळविली. शेवटी गोपीचंदाने अपराध पोटात घालून त्याला पदरात घ्यावे आणि जालंधरनाथाच्या कोपाग्नीत न होरपळू देता आपल्या पुत्रास निर्भय करावे आणि गुरुच कृपातून काढून त्या ब्रह्मांड भुवनात आपला कीर्तिध्वज फडकेल असे करावे म्हणून मैनावतीने कानिफास सांगितले. तेव्हा जालंधरनाथाने अनुग्रह करविण्याचे व त्यास निर्भय ठेवण्याचे कानिफाने तिला वचन दिले. मग तिने घरी येऊन पुत्रास झालेला मजकूर सांगितला आणि त्याच्या मनातील भीती समूळ उडविली. अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय सोळावा येथे संपन्न झालेला आहे. आपणास जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया परत पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.